नमस्कार, ABN News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN News Live Marathi. आमदार एकनाथ खडसे यांच्यावर शासकीय कामात हस्तक्षेप केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. सावदा पोलीस स्टेशनच्या आवारातच कायदा सुव्यवस्थेला छेद देणारा गंभीर प्रकार घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. विधान परिषदेचे सदस्य तथा माजी मंत्री एकनाथराव गणपतराव खडसे यांनी सावदा पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना सार्वजनिक ठिकाणी अपमानास्पद भाषा वापरून दमदाटी केल्याची गंभीर तक्रार दाखल करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांनी दिलेल्या तक्रारीनुसार विधान परिषदेचे आमदार एकनाथ खडसे यांच्यावर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत दोनशे शहाण्णव, दोनशे एकवीस, तीनशे एकावन्नचा दोन, तीनशे त्रेपन्न, एकशे बारा, एकशे सतरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारीत म्हटले आहे की सावदा पोलीस स्टेशनमध्ये येथे कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील हे नियमित कर्तव्य बजावत आहेत. दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता ड्युटीवर हजर झाल्यानंतर बारावीच्या परीक्षेच्या पार्श्वभूमीवर आगम हायस्कूल येथील बंदोबस्त तपासून ते पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये कार्यालयीन काम करत होते. दरम्यान दुपारी बारा वाजेच्या दरम्यान त्यांना फोन करून पोलीस स्टेशनच्या गेटवर बोलवण्यात आले. तेथे आमदार एकनाथ खडसे हे त्यांच्या इनोव्हा एम एच एकोणावीस सी एक्स तेहतीस झिरो तीन गाडीत बसलेले होते. यावेळी त्यांनी तासखेडा तालुका रावेर येथील गौण खजिन प्रकरणात गुन्हा का दाखल केला नाही असा जाब विचारत मोठ्या आवाजात आरडाओरडा केला. तसेच तुम्ही कोट्यवधी रुपये खाल्ले आहेत, तसेच अर्वाच्य अशा शब्दात अपमान केल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी यावेळी दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी इरिगेशन विभागाचे अधिकारी भावेश चौधरी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा क्रमांक तेवीस दोन हजार सव्वीस कलम तीनशे तीन दोन अंतर्गत गुन्हा दाखल असल्याची माहिती दिली. मात्र तपास सुरू असल्याने विशाल पाटील कागदपत्रे देण्यास नकार दिल्याने आमदार खडसे अधिकच संतप्त झाले. त्यांनी आगामी अधिवेशनात बघून घेतो, अँटी करप्शनचा ट्रॅप लावतो अशी धमकी दिल्याचा गंभीर आरोप आहे. संबंधित गुन्ह्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनातील मंत्र्याविरोधात अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याचेही तक्रारीत नमूद आहे. हा संपूर्ण प्रकार पोलीस स्टेशनच्या आवारात घडला असून त्यावेळी नागरिक, पोलीस अधिकारी व कर्मचारी प्रत्यक्ष साक्षीदार होते. या घटनेबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली असून लोकप्रतिनिधींकडून पोलीस अधिकाऱ्याला धमकी व अपमान केल्याच्या आरोपांमुळे राजकीय व प्रशासकीय वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी ABN News Live करिता विद्या बाविस्कर.